मित्रांनो चला तर आज आपण जाणार आहे चाईचा मोहर आणायला. आणि तर मित्रांनो इथं आहे मशरूम, त्याला आणि हे हे आहे
आणि याचं पाणी बी मुतखड्याला चालत आहे गळूच्या.
त्या छदड्याची फुलं.
आता नाही जात.
इथे आपल्याला मस्त एक सुंदर असं फुल दिसलंय. मित्रांनो चला तर आज आपण जाणार आहे चाईचा मोहर आणायला. आणि आपण जाणार आहे आज दर्यात, कारण की तिकडे लय असतो चाईचा मोहर. आणि माझ्यासोबत आहे योगिता, पोपट आहे. तर आपण आज जाणार आहे दर्यात. हो, चेहरा लटका दिया आहे.
याच्यात ते पाटल जाते ते पाहिलं.
आपण आलो आता घाटाच्या माळात, पूर्ण धुका आहे इकडं. अशी आता खोलदरी आहे, आपण आता खाली उतरणार आहे. आपल्याला इकडच्या साईडला जायचं आहे. चलो, आज आपल्याला जायचं आहे तिकडं समोर. बघा इथे असे सुंदर बारीक बारीक झरे आहेत. इकडं आहे चाईचा मोर, जंगलातून काढाय <laughs> मोड आणि तिकडूनच खालच्या बाजूने टाकण्याचा. रानवांगे, त्याचे फुलं आणि हे बघा हे रानवांगे.
पानं बिनं एकदम सेम टू सेम, फुलं वगैरे एकदम सेम राहता. आणि हे आहेत बघा छोटे छोटे. आणि हा आहे रानाग्या, इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला. <laughs> लय असं हे जर आपल्याला लागलं ना लय खास करते. थोडंसं आपण खाली जाऊ आता. मी चढलोय आता इथं वरती झाडावर आणि इथून म्हणजे वरती एखाद्या उंच ठिकाणावरून तो बघता येतं कुठं मोर आहे कुठं नाही. आणि इथे थोडंसं आहे तो आपण काढू आता. चला तर इकडून मोर काढून झाले ना आणि आपल्याला वरतूनच इकडं मोर तिकडे दिसू राहिलाय. आपण आता तिकडे जाणार आहे. तिकडे पण लय अडचण आहे, इथं पण आहे बघा. तर मित्रांनो इथं आहे मशरूम, त्याला आम्ही चिकण्या म्हणतो. आणि हे बघा तुमच्या इकडे काय म्हणतात ते माहिती नाही, पण आमच्या इकडे याला चिकण्या म्हणतात. चिकण्या. आणि बघा एवढी काढून आणलेला आहे आणि अजून काढू शोधू हळू या हा नब्बा येते. आणि हे हे आहे इकडं आहे काढा, हे पाय काढून कुठं जा. हे आहेत मित्रांनो तेरुल्या. ह्या जर चावल्या ना लय अशी आगाग होते, यांच्यापासून लांबच राहायचं. बघा की कशा अशा लाईनी चालू राहिल्या. काट्या हात पाहिजे ना, वाढत कोडा मोठा
एवढा मोठा नाही, असा एवढा होता आणि त्याला आणि त्याचे बिया ना मुतखडा
वापरत आहे.
हा
गोडा असेल ना खाय ना.
लय कडक आहे.
कडू नाही लागत. आणि याचं पाणी बी मुतखड्याला चालत आहे कळूच.
केळीचा पाणी का?
ते तोडून आणि त्याला झाकून द्यायला, मग त्याच्या सासा जुनं राहत ना, ती मग काढून दुसऱ्या दिवशी प्यायला.
हा हा बर.
पावडर नाही लावून आलीस?
पावडर नाही लावून आलो, काहीच नाही.
आई शपथ, बारीकच पील होता, बारीकच पील होता वाघाचा.
हा? आचेच गप राहा तुम्ही बी काही बी.
ए आता सांगून दाखवतोय.
पाखरू वद वद घेऊन आलो अशी माझी सगळं.
धरायला लागताय.
नाही.
ए नाही अरे
काय दिसू का नाही जाव.
एकदा तोडणे होते.
मजा. हा
एक तर नाही तो सांगतो माझा नुसता. एक फेक एक पकड जाऊ दे. आता योग्य आहे तर वडील ना आम्ही कशी आता या तू सांगू आता
तू राहता कशी वाईट काटत तुला
हम्म.
मग गाडीने यायला आधी
हेडफोन मग आता तर काय ना रे
तिकून यायला नाही पपट या मग गाडी नाही
हा कोणती तुला
किरण किरण आणि तू ड्रायव्हर.
काय
केम डोंगरावर वाहणाऱ्या झऱ्या, आपण आता तिकडे जाणार आहे. इथे एक उमराचं झाड दिसलंय, लय जुनं उमराचं झाड आहे हे बघा. आणि पूर्ण असं पोकळ आहे इकडच्या बाजूने, इकडच्या साईडने पूर्ण असा पोकळ भाग आहे. भरपूर असे झरे आहेत. एका दिवशी आपण त्याच्यासाठी सेपरेट येऊ बघायला. इथून बघू शकता झऱ्या, असे डोंगर डोंगरावरून पडणाऱ्या झऱ्या आहेत. आता आपण इकडून रिटर्न जाऊ.
थोडा आहे.
पळ
आता नाही जाणार कोण नाही कोण मारू चाल मग.
झाला का भरून? चल मग अजून झरी म्हणून एक जड वाट भेट. झाला का भरून? चल मग अजून झरी म्हणून एक जड वाट भेट. सादड्याची फुलं, त्या सादड्याची फुलं.
इकडे एक कवदरीचं बारीकसं झाड आहे.
तो बसली आड न.
लय पाऊस आलाय, पाऊस.
तिकडे पाणी नाही. जरा वजा वजा जाऊ का जोरात नाही.
मोठ इथे आपल्याला मस्त एक सुंदर असं फुल दिसलंय. झाडाचं हे कवळे पान आहे ते.